मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज प्राप्त झालेले आहेत. यापैकी किती अर्ज पात्र झालेले आहेत आहे आणि किती अर्ज अपात्र झालेले आहेत. पात्र महिलांना रक्षाबंधनच्या दिवशी तीन हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे आणि ज्यांचे अर्ज अपात्र झालेले आहेत त्यांनी काय करायचं त्या संबंधाची आपण माहिती बघूया. राज्यभरातील तब्बल एक कोटी चाळीस लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला असून यातील जवळपास एक कोटी अर्जाची छाननी पूर्ण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. म्हणजे एक कोटी अर्ज व्हेरीफाय झालेले आहेत आणि त्यापैकी त्र्याऐंशी टक्के अर्ज वैध ठरलेले आहे. त्र्याऐंशी टक्के म्हणजे जवळजवळ त्र्याऐंशी लाख महिलांचे अर्ज ह्या योजनेसाठी पात्र झालेले आहे आत्तापर्यंत. आणि अशा पात्र महिलांना रक्षाबंधन दिवशी या योजनेतील दोन महिन्याचे हप्त्याचे पैसे मिळणार आहे. आता ह्या योजनेसाठी जे अपात्र झालेले आहेत, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला मात्र अद्याप बँक खातं न उघडलेल्या महिलांचे अर्ज बाद करण्यात आल्याची माहिती आहे. म्हणजे ज्यांनी अर्धवट डॉक्युमेंट दिलेले आहे, ज्यांचं बँक अकाउंट स्वतःच्या नावावरती नाही आहे, अशा महिलांचे अकाउंट्स अर्ज अपात्र करण्यात आलेला आहे. त्यामुळे या योजनेचा फायदा घेण्यासाठी सदर महिलांनी लवकरात लवकर बँक खाते उघडावे. आतापर्यंत जवळपास बारा लाख अर्ज अवैध ठरण्यात आलेले आहे, म्हणजे अपात्र ठरण्यात आलेले आहे आणि उर्वरित अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे बारा लाख अर्ज डिसअप्रूव्ह झालेले आहेत, त्यांनी पण पुन्हा ते अर्ज करू शकतात एकतीस ऑगस्टपर्यंत. तांत्रिक पडताळणीसाठी खात्यात एक रुपया जमा होणार आहे. म्हणजे ज्या महिलांचे अर्ज पात्र आहेत अशा महिलांच्या अर्ज अकाउंटमध्ये, पात्र महिलांच्या खात्यामध्ये सरकार एक रुपया जमा करणार आहे व्हेरीफाय करण्यासाठी, म्हणजे त्यांच्याच अकाउंटमध्ये पैसा गेला की नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. ह्या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलाच्या बँक खात्यात एक रुपया जमा होईल. सर्व महिलांचा नाही आहे, काही ठराविक त्या लोकांनी टार्गेट केलेलं आहे, तेवढ्याच महिलांच्या खात्यात व्हेरिफिकेशनसाठी एक रुपया जमा करण्यात केला जाणार आहे. हा एक रुपया लाभार्थ्याचा सन्मान निधीचा लाभ नाही तर तांत्रिक पडताळणीचा भाग आहे. म्हणजे ज्यांना खात्यात एक रुपया जमा झाला त्यांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. एकोणीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये नक्की जमा होईल असं सरकारचा आदेश आहे.